मात्र मधुमेहामुळेही आपण बघतो की डोळ्यावर दुष्परिणाम होतात, नसांना सूज येते किंवा आपली दृष्टी कमी होते, तर यावरही आयुर्वेदामध्ये उपचार आहेत का, काय सांगाल?
खूप चांगले उपचार आहेत आयुर्वेदामध्ये. फक्त रुग्णांनी लवकर येणं गरजेचं आहे. वैद्याकड आयुर्वेदाकडे लवकर येणं गरजेचं आहे. जर आला तर नंतर जे जे परिणाम स्वरूप जो अंधत्व आहे ते नक्की टाळू शकतो. असे बरेच रुग्ण आहेत की ज्यांना मधुमेहामुळे डोळ्याचा पडदा आहे, रक्तवाहिनी आहे, ह्याच्यामध्ये सूज येऊन रक्तस्राव व्हायला लागतं किंवा मग पडदा हा सुटत असतो आणि याला मोठमोठ्या हॉस्पिटलला काय फॉरेनला सुद्धा याच्यात ट्रीटमेंट नाही आहे. परंतु आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे उपचार आहेत आणि ते 100% आहेत. फक्त रुग्णाची स्टेज कोणती आहे त्याच्यावर हे फार महत्त्वाचं आहे. अवस्था पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेमध्ये जर रुग्ण लवकर आला तर लवकर त्याच्यातून बाहेर येतो. याच्यात दोन कंडिशन आहेत. एक, जी नजर राहिली ती सेव्ह करणं आणि जी नजर आहे आलेली पुन्हा परत टिकवणं हे फार एक महत्त्वाची जबाबदारी आहे. आणि याच्यामध्ये काय होतं, आतमध्ये पूर्ण जर पडदा जर सुटला तर त्याला काहीच पर्याय नाही, परंतु थोडाफार अटॅचमेंट असेल आणि त्याच्यामध्ये जिवंतपणा राहिला असेल किंवा थोडीशी दृष्टी दिसत असेल तर नक्की या रुग्णाला याच्यामधून खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. आता बऱ्याच रुग्णाला डोळ्यामध्ये इंजेक्शन घेण्याची एक पद्धत आहे, परंतु ते इंजेक्शन घेऊन फारसा काय उपचार होत नाही किंवा रुग्ण त्याच्यातून समाधानी होत नाहीत. त्याच्यात बरेच असे रोल प्ले करतात, तर त्याच्यामुळे फेल्युअर रेट हा जास्त आहे. परंतु आयुर्वेदिक प्लांट स्टेम सेल थेरपीमध्ये एक बेस्ट आणि the best मी करतोय म्हणून नाही, पण आयुर्वेदामध्ये असे रुग्णाच्या माझ्याकडे भरपूर प्रतिक्रिया आहेत की जेणेकरून त्या रुग्णाला त्याच्यातून फायदा झाला आहे. आणि हा लॉंग टर्म फायदा आहे, जवळचा फायदा नाही आहे. कारण की तात्पुरतं जी आतमध्ये रेटिनामध्ये सूज आलेली आहे, पडद्यामध्ये रक्तस्राव झाला आहे, हा तात्पुरता एक पार्ट आहे की ते काढून बाजूला करता येईल किंवा तिथे थोडी प्रोसेस केली की बाजूला सारता येईल. परंतु शरीरात तसेच जर कारणं वेगवेगळे जर जमा होत असतील आणि जमा होऊन त्याचा परिणाम स्वरूप म्हणून पडद्यावर रक्तवाहिन्याला सूज येऊन तिथे रक्तवाहिन्या सुकणे किंवा तिथे रक्तस्राव होणे किंवा रेटिना फाटणे असे जर समस्या निर्माण होत असतील तर महत्त्वाचा मुळात कारणाचा विचार हा आयुर्वेदात मुळात जाऊन केला जातो आणि केल्याच्या नंतर त्याच्यावर परमनंट सोल्युशन हे आयुर्वेदात निघतात आणि पुढे रुग्णाला सुद्धा व्हिजन जे आहे ती चांगली आपल्याला सेव्ह करता येते.
अगदी.
नसा सुकत जर तशाच राहत गेल्या तर कंप्लीट जी व्हिजन आहे ती हळूहळू हळूहळू हळू कमी होते आणि रुग्ण पूर्णतः त्याच्यातून कायमस्वरूपी अंधत्व हे निश्चित.
अगदीच.